नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे पितृपक्षातील पूजा. आपली संतती जर जीवनात यशस्वी वाटचाल करीत असेल आणि आपल्या वंशाचे किंवा खानदानाचे नाव रोशन करीत असेल तर आपल्याला आनंद होईल. जसे विविध क्षेत्रात यश मिळवणे, नवीन वास्तू घेणे, वाहन खरेदी करणे किंवा धार्मिक सोहळे साजरे करणे इत्यादी. आणि तीच संतती वाईट वागत असेल, जसे व्यसनाधीन, जुगारी, सट्टेबाज, कर्जबाजारी, चंगळवादी, व्यभिचारी इत्यादी, तर आपणास राग येईल. तसेच पितरांचे आहे. पितर म्हणजे आपले पूर्वज, मायबापच, एक पवित्र आत्मा. ते अंतरिक्षातून पृथ्वीतलावर ह्या काळात आगमन करतात असे मानले जाते. आपली प्रगती, आपली स्वच्छ निर्मळ आचरण, धार्मिक भक्तिभावना, कुटुंबातील प्रेम सौहार्दता पाहून ते नक्कीच आनंदित होणारच आहेत. त्यामुळे ह्या काळात चांगले कार्य अटकाव का आहे हे समजत नाही. असो. माझ्या सहयोगी मित्रमैत्रिणींनो, भाद्रपद प्रतिपदा ते अमावास्येपर्यंतच्या पंधरवड्याला पितृपक्ष असे म्हणतात. हा कृष्ण पक्ष असून यास महालय असे सुद्धा म्हटले जाते. या पंधरवड्यात आपल्या पितरांचे वास्तव्य पृथ्वीतलावर असते असे मानले जाते. या कालावधीत सर्वांनी आपले आचरण शरीराने मनाने सात्विक ठेवावे. आपल्या घाणेरड्या सवयी ह्या दिवसात अंगीकारू नये, त्यांचा त्याग करावा. कुटुंबात एकोपाने राहावे. सहसा आपले घर सोडून बाहेरगावी किंवा तीर्थयात्रेला जाऊ नये, कारण आपण पितरांच्या सानिध्यात व त्यांच्या दृष्टीत असतो. वर मी म्हटल्याप्रमाणे शुद्ध निर्मळ आचरण ठेवावे, जेणेकरून आपणास पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतील. असो. पितृपंधरवड्याच्या पहिल्या दिवशी सकाळी उत्तरेच्या भिंतीला टेकून एक पाट किंवा चौरंग ठेवावा व त्यावर एक स्वच्छ वस्त्र अंथरावे. आपल्या घरातील मृत व्यक्तींचे फोटो स्वच्छ पुसून त्यावर ठेवावेत, जेणेकरून त्यांची मुखे दक्षिणेला येतील. फोटोंना गंध लावून बुक्का लावावा, फुले वाह वाहावीत व अगरबत्ती व तेलाच्या दिवाने त्यांना ओवाळावे. नंतर घरातील जेवणातील एक मूठ भात घेऊन त्यावर तूपसाखर घालून नैवेद्य दाखवावा व नमस्कार करावा. माझ्या घरात सुख, शांती, धन व ऐश्वर द्यावे अशी प्रार्थना करावी. त्यानंतर पाटाच्या बाजूस बसून दक्षिणेकडे मुख करून खालील पितृस्तोत्र म्हणावे.
या पितृपक्षात स्तुतीमुळे पवित्र झाल्यामुळे आपल्या शरीरातील अनेक दोष पीडा यांचे निवारण होते. तसेच ज्यांना पितृदोष आहे त्यांनी हे स्तोत्र रोज घरी म्हणावे. कमीत कमी अमावास्या व पौर्णिमा या दिवशी जरूर म्हणावे. पितृस्तोत्र हे स्त्री प्राप्ती, उत्तम पुत्रप्राप्ती, पितरांची तृप्ती आणि पितृदोष नाहीसे होण्याकरता कायम पठण श्रवण करावे. या पितृपंधरवड्यात विशेष रोज पठण करावे. ऋषी म्हणजे स्तोत्रकर्ता याला पितरांनी आशीर्वाद दिला आहे. जे कोणी या स्तोत्राने आमची स्तुती करतील त्यांना मनोवांछित भोग, आत्मज्ञान, निरोगी शरीर, धन, पुत्र, पौत्र देऊ. श्राद्धासमयी पठण केले तर आम्ही तेथे उपस्थित राहू. थोडक्यात पितरांची तृप्ती करणारे हे स्तोत्र आहे. याचा जरूर उपयोग करावा व अन्नदान करावे. पितृस्तोत्र. अचिंता नाममूर्तींना पितॄन्ना दीपतेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिमा दिव्यचक्षुषाम् इन्द्रादीनां च नेतारौ दक्षमारीचयोस्तथा तानहं नमस्याम्यहं सर्वान् पितॄनश्राद्धवपि नक्षत्राणां गृहाणां च वाक्यज्ञो नर्भस्तथा द्राव्यपितॄनोऽश्वश्च तथा नमस्यामि कृताञ्जलिः. देवर्षीणां सदा धातॄन् नमस्येऽहं कृताञ्जलिः. प्रजापतये काश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलिः. नमो गणेभ्यः सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु स्वयं स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे. सोमाधाराणां पितृगणानां योगमूर्तिधरास्तथा नमस्यामि तया सोमपितरं जगतामहम् अग्निरूपस्तभ्य सेवानाय नमस्यामि पितॄन्नमः. अग्नि अग्निशोनोमया विश्वयत एतदशत ये तु तेजसी ये चेत सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिणीष्वेव तथा ब्रह्मस्वरूपिणीपिङ्गः तभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यो पितृभ्यो यतमानसाः नमो नमो नमस्ते मे प्रसन्नितु स्व स्वधामाभुज.
स्तोत्र वाचन झाल्यानंतर पितर देवताभ्यो नमः असे पाच वेळा म्हणून जमिनीवर डोके ठेवून नमस्कार करावा. वरील पूजा आपण पितृपक्षात न चुकता करायची आहे. सर्व पितृ अमावास्या झाल्यानंतर मुत्रा मृतांचे फोटो काढून ठेवायचे आहेत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा. तसेच लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण जेव्हा मी यानंतर नवीन माहिती अपलोड करीन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती मिळेल, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल. तुम्ही सर्वांनी माझी माहिती संपूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. अशीच माहिती ऐकत जावा, मग मग मलाही अजून नवनवीन माहिती अपलोड करत राहीन. धन्यवाद. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.